अरे झाला तुटला नाही, तुटली नाही तुम्हाला.
बरं, पूजेच्या शेवटी तुटली,
हो नाही, तो शेवटी वाकलो आणि ते तुटून गेली.
आधीच तुटली असती.
तुटली.
सर्वाभरणार्थे यज्ञोपवीतार्थे उपवीतार्थे अक्षतानि समर्पयामि.
हिरू बेटा, कुठे जायचं आपण आता?
Ganpati bappa घ्यायला.
आणायचं का?
हो, आणायचा.
तू करशील ना पूजा रोज पण सकाळ संध्याकाळ?
हो.
आणि रोज आरती म्हणायची दोघी वेळेला, बाप्पाला नैवेद्य दाखवायचा, गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं, हो ना.
अथर्वशीर्ष म्हणायचं.
बरं, आणि बाप्पाला घेऊन या ना, आपल्या बाप्पाला घेऊन या पटकन पटकन जा, पटकन जा आणि पटकन घेऊन या.
चला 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 चला.
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर आज सगळीकडेच गणरायाचं आगमन होणार आहे, त्यामुळे वातावरण अगदी आनंदी आणि प्रसन्न आहे. पारस आणि हिरा बाप्पाला आणायला गेले. आम्ही सायंकाळी पूजा करतो दरवर्षी. सकाळपासून बाप्पाची चाहूल लागली आहे, कधी bappa येतात, विराजमान होतात. कारण 10 दिवस वातावरण अगदी प्रसन्न असतं, खूप छान वाटतं. दोन्ही वेळेच्या आरत्या असतात, नैवेद्य दाखवला जातो, घरात अगदी मंगलमय वातावरण असतं, सगळीकडेच अगदी छान वाटतं. तर चला, <laughs> खूप आनंद होतो मला, bappa येतो आपला. तर आता मी बाप्पाची तयारी करते. थोडं लॉबीत पुसून झालं आहे आणि आता रांगोळ्या वगैरे काढायच्या आहेत. थोडंसंच करते, पण करते, बाप्पाचं welcome करायचं आहे. आणि चला, इथे पण झालं आहे आपलं डेकोरेशन, त्या दिवशीच झालं आहे. आणि घरातलंही आवरायचं आहे, मोदक वगैरे करायचं आहे आज, सायंकाळी करायचं म्हणून आरामात चाललं आहे सगळं. तर चला, मी आवरायला घेते आणि मग नंतर बोलते तुमच्याशी. इरू पण गेली आहे पारससोबत bappa आणायला. bappa आणायला यासाठीच लवकर की थोडंसं मूर्तीवर आपल्याला वर्क लाईक थोडंसं करायचं होतं.
तर इथे आपल्या बाप्पाच्या वेलकमची तयारी झाली आहे. तर पांढरी रांगोळी संपली होती म्हणून ह्या ज्या झेंडूच्या फुलाच्या माळा होत्या त्याच टाकल्या, छान दिसते. तर अशी थोडीशीच रांगोळी होती म्हणून एवढंच काढता आलं, बाकी रंगीत रांगोळीने काढलं आहे.
आता निघालो आम्ही गणपती घ्यायला. आमच्यासोबत नेहमीच महेंद्र बस सोबत आला आणि इरा इरा तर सकाळीच एकदम फास्ट उठली ना, पटापट आवरला आणि आली आंघोळ करून. केली ना आंघोळ? वाटत नाही बघून तुला. आणि बघ इरा काय कॅमल्स इकडून बाप्पा घ्यायला झाले वाटतं बघूया.
Morya. Ganpati Bappa, Ganpati Bappa
Mangalmurti
Morya.
Morya, Mangalmurti Morya, Ganpati Bappa Mangalmurti Morya.
असं.
So I am having mid morning snacks like toast and tea. आणि इथे मी सोबत एडिटिंग करते. ॲक्च्युली मला खूप स्लीपी फील होत होतं म्हणून मी आता चहा घेते आणि एका शॉर्ट व्हिडिओची मला एडिटिंग करायची आहे, तर ते एडिटिंग करते. आता वाजली 11:30, 10 मिनिट पुढे ठेवली आहे घड्याळ आणि तेच चाललं आहे. चहा वगैरे घेते, एडिटिंग करते आणि मग बाकी आवरायला घेते. इराचं चाललं आहे खेळणं, हो ना इरा? तर हा माझा स्टडी कॉर्नर आहे, माझा, इराचा आणि इराच्या डाडाचा. Thank you. My baby.
दे दे ना थोडं दे. करून दे ना काचाचं.
काच लावलाय का? अच्छा.
हा, काच लावलेला आहे.
अरे देवा, आता अडकलीस का तू?
हा, ते बटन, ते ते ते
उघडतच नाहीये, उघडतच नाही. इरा, तू तिकडनं उघड, तिकडून उघड तू. तू बाहेरून लॉक केलंय.
हे बटन दाब.
अच्छा, बटन दाबू का? आ जाओ अंदर.
ओय.
आता वाजले दुपारचे 2:30 आणि थोडा वेळ बसले. म्हटलं चला बाप्पाचं जे काही थोडंफार वर्क करायचं होतं ते करून घेऊ. मी इथे अशा लेस आणल्या आहेत ज्या डायमंडच्या आहेत. तर बघू, कारण ह्यावेळेला मूर्ती आपण साधी घेतली आहे, तर त्यालाच म्हटलं डेकोरेट करू, कारण मागे पण लाईटिंग आहेत, फ्लॉवर्स आहेत, म्हणून त्याला असं मिळती जुळती जरा साधी मॅट फिनिशमध्ये मूर्ती घेतली आहे. तर चला मी ते डेकोरेट करते आणि मग तुम्हाला दाखवते.
काय करते तू हे?
आपण आहे ना बाप्पाला डेकोरेट करूया. तर हे आमचे bappa आहे, असेही छानच दिसत आहेत, पण आपण हे लावूया कारण लाइटिंगमुळे याचं रिफ्लेक्शन होऊन अजून जास्त छान वाटेल. हो ना? तयार व्हायचंय का bappa तुला?
होणार आहे.
हो ना रे. अरे बाप्पा, मी होणार आहे नाहीये, हो ना गय. <laughs>
अच्छा अच्छा, मला समजलं नव्हतं. अरे माझ्या मम्मीने ना, माझ्या मम्मीने तयार करून दिले छान. मला काहीच नाही तयार व्हायचं आहे, मला फक्त पूजा करून द्या आणि बस. आणि 10 दिवस राहतो आणि जाते मी.
हो का रे बाप्पा?
का बर की मला सगळे काम आहे.
काय काम आहे bappa तुला? तुला नाही थांबायचं आमच्याकडे? माझ्या ह्या इराकडे नाही थांबायचं bappa तुला?
10 दिवस थांबायचं मला.
bappa मी काय म्हणते, आज तुला काय खायचंय रे? मोदक खायचे की लाडू खायचे सांगतोस का मला?
माझं फेवरेट काय आहे? काय त्या दिवशी काय खाल्लं होतं?
काय?
हा, मोदक.
मोमोज की मोदक?
नाही, चुकून बोललं गेलं, पण मोदक.
अच्छा, मोदक खायचे तुला. किती मला सांग बघू. 5 मोदक खायचे, 11 की 21 मोदक खायचे तुला?
तुम्ही जितके देशील तितके द्या ना.
मला काय विचारायचं bappa, तुला ती इरा आवडते का रे bappa? खूप त्रास देते मला.
आवड आवडते मला, सगळे आवडतं मला.
बाप्पा ती मला खूपच त्रास देते रे, खूप मला थकवते ती, इतका घरात पसारा करते ना, तर मग खूप जीवावर येते मला सगळं आवरायला.
इरा ये ग,
<laughs> असं म्हणशील बघ.
इरा ये ग. हा बाप्पा, तू तुझ्या मम्मीला का बरं त्रास देते? तिला मायग्रेन होतं, सगळं होतं, तरी त्रास देत असते तू.
हो ना बाप्पा, पण काही नाही, ऐकेल ती तुझं. माझा मायग्रेन कधी जाईल रे? मला खूप त्रास होतो ह्या मायग्रेनचा.
फ्रुट्सच खात नाही, भाजी पोळी खायची, फ्रुट्स खायची.
मी भाजी पोळी तर खाते ना बाप्पा.
पण फ्रुट्स खायला पाहिजेलच ना. योगा, जिम ते पण करायचं.
अच्छा, असं करायला पाहिजे का बाप्पा?
आणि तुझ्या इराला काय सांगायचं की त्रास नको देऊ, मला मायग्रेन होतंय, डोकं दाबून दे.
अच्छा, असं सांगू का तिला?
मला खूप गुदगुली होते.
इथे <laughs> इथे बरं, इथे टमीला करू तुला? <laughs> बरं, इथे पायाला करते. हा, अरे बापरे, एवढं हसू येते बाप्पा तुला. इथे सोंडेवर चालेल का?
नको नको, काय नको, काय माझ्या नाकातलं.
घाण नाकात नाही रे बाप्पा.
बाई, हा काय प्रकार?
बाप्पा, तू बिग बॉसला जाऊन आलायस का?
हा हा
हा, तुला सगळं माहिती आहे डायलॉग्स. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
बघ किती धूळ बसली तुझ्या अंगावर.
अरे ते सर होते ना, त्यांनी आम्हाला कुंकू लावून दिलं.
हा, अच्छा, असं झालं का बाप्पा?
हा, तसं तुला घाण वाटतंय, पण त्यांनी मला कुंकू लावून दिलं.
अच्छा, हा बरोबर, गुलाल आहे बरं का. हा सॉरी हा बाप्पा, चुकलं रे माझं.
आता असं पण परतच लावायचंय.
हो लावायचंय, पण मग मला त्याआधी तुला स्टोन्स लावायचे आहेत ना तुझ्या कपड्यांवर, हो की नाही? सांग बरं बाप्पा.
छान छान,
मग तुला क्लीन करायला हवं की नको?
मला क्लीन करायला हवं.
हवं ना, हो की नाही?
अरे माझ्या मम्मीने ऑलरेडी आंघोळ केली.
ऑलरेडी आंघोळ केली, पण तो रस्त्यात आला ना, रस्त्यातून आला आणि धुळीने माखलाय सगळा, मग तुला स्वच्छ करायला हवं की नाही?
धूळ नाही येती. तुला बोलली होती ना, धूळ नाहीये, कुंकू आहे, सगळ्याकडे कुंकू आहे.
अरे कुंकू आहे, गुलाल आहे, पण स्किनवर रॅश येणार की नाही? मग ते साफ करायला नको? सांग बरं मला.
पण मला गुदगुल्या होते.
अरे बाबा, गुदगुदी होते, पण कर ना तेवढं ऍडजस्ट. अच्छा का करतो तू बाप्पा? मी तुझी मावशी आहे ना? कोण आहे मला सांग बरं.
मी
की तुझी सिस्टर आहे मी बाप्पा? Tell me.
मावशी ही माझी मावशी.
अच्छा, तुझी मावशी आहे का मी bappa? Thank you bappa, तू मला मावशी म्हणालास. bappa आता आपण मस्त तयार होऊ बरं का, छान छान.
आता गुरुजी येणार आहे का?
गुरुजी आता नाही येणार bappa, आम्ही गुरुजींना सायंकाळी बोलवले. तुझे काका आहे ना bappa, ते सेंटरला गेलेत.
हा?
त्यांना सुट्टीच नसते बरं, कधी कधीच सुट्टी नाही राहत त्या माणसाला. मग काय, संध्याकाळीच पूजा करावी लागते आम्हाला.
ती बिट्टू पण येणार आहे का?
इरा जर दुपारी झोपली तर मग ती बिट्टू येणार, नाही तर नाही, तिला नाही सांग.
पण नुसती ब्लॅकमेल करत राहते का तुला?
हो bappa, मी ब्लॅकमेलिंग नाही करत रे. असं
मग व्हाईट मेल करते का?
White mail? What's white mail bappa? Bappa हिला सांग रे, ही नुसती त्रास देते मला इरा. इरा चालली आता महेंद्र मामांकडे आणि तिकडून बिट्टूला घेऊन येईल आणि इराही तयार होऊन येईल. हो ना इरू?
आम्ही जेतोपाल रियुनियन शोधो जेतोपाल रियुनियन.
<laughs> असं गाणं नाही इरा ते, असं गाणं नाही येते. हॅलो, तर आता वाजले सायंकाळचे 5:30. आम्ही चहा घेतोय. आम्ही म्हणजे पारस आणि मी.
मला पण गेला होते आज.
हो, पारस एरवी सायंकाळचा चहा घेत नाहीये, आता आज घेत आहे माझ्यासोबत. आणि ते लवकर आले आज 5:30ला. एरवी 6, 6:30, 7, 8 किती वाजतात त्यांना?
एवढं हां, 7 7 7.
हां, मॅक्स 7पर्यंत येतात ते. आणि इरा गेली आहे महेंद्र दादांकडे, कारण तेही येत आहेत. मग तिला तयार वगैरे म्हटलं जा तू मामीकडनंच तयार हो, तर मग ती गेली आहे. आणि जो बॅकग्राऊंडमध्ये आवाज चालला आहे, आमच्या सोसायटीचा गणपती बसतोय त्याचा आवाज चालला आहे. आणि आमचं 7 वाजता येणार आहे गुरुजी, मग आम्ही स्थापना करू. यावेळेला खूप असं अगदी स्लो स्लो चाललंय. दरवेळेला खूप असं मी माझी आवराआवर असते, ह्यावेळेला आरामात चाललंय.
कारण सगळं आवरलं गेलं ऑलरेडी म्हणून.
आवरलं म्हणजे फक्त डेकोरेशन झालंय आणि जे काही पूजेचे ताट वगैरे असतात, हां ते रचायचं मग भरपूर असतं, पंचामृत बनवणं वगैरे वगैरे.
सामान आणलं होतं, आता रचायचं फक्त.
इवन ह्यावेळेला मी मोदकही नाही बनवले, पारसच घेऊन आले बाहेरनं.
कारण ते उकडीचे आता वेळ नव्हता, म्हटलं ते उद्या परवा बनवू असं.
हां, इवन तळणीचे पण, तळणीचे करणार होते मी खरं तर, उकडीचे वेळ नव्हता एवढा, म्हटलं तळणीचे मोदक करू. ते पण पारस बोलले की राहू देत मी आणतो.
नेक्स्ट टाइम म्हणजे
उद्या परवा बनवूया आपण. तर तेच आता आधी चहा घेतो म्हटलं, चला थोडी तर तरी येईल चहानी.
हा, चेहऱ्यात झोप येते तुझ्या डोळ्यात.
हा, खूप झोप येत होती. म्हटलं चला पटकन आवरूया. अवतार पण खराब झाला आहे, इवन आयब्रोज आणि अप्पर लिप्स काहीच झालं नाही. आयब्रोज I think मला असं वाटतं 4-5 महिने झाले मी आयब्रोज नाही केले.
ओके.
अप्पर लिप्सला पण एक महिना झाला असेल.
अच्छा, आपले सेम सेम दिसत आहे ना.
हे पण का असावं?
ते थोडंसं कॅमेऱ्यात कळत नाही ॲक्च्युली.
नाही नाही, एवढं नाही. <laughs> तर असं आहे. तर चला पटकन चहा घेतो, थंड होतो माझा चहा, पारसचा पण.
माझा काय चालतं.
तर आपली पूजेची तयारी झाली इथे. Everything is ready. इथे बाप्पाचं आसनही तयार झालं आहे आणि इथे छोटे bappa आहेत अभिषेक करण्यासाठी. सगळं काही तयार आहेत. पारस तयार नाही झाले आता.
तू पण तयार नाही अजून.
हां, पारसला सोहळं घालायचं म्हणून थोडं लाजतायत ते.
म्हणून लेट घालेल मी त्याच्यात.
<laughs> आणि इकडे मावशी स्वयंपाक करतायत. तर आज स्वयंपाकात आहे वरणबट्टी. तर छान मस्त कुरकुरीत झाली. आधी बाप्पाला नैवेद्य दाखवू आपण. वरणबट्टी आणि वांग्याची भाजी, आपला खानदेशी स्वयंपाक आहे. तर आत्ताच लागलं आहे 5-10 मिनटापूर्वी आणि बट्ट्या झाल्या पण त्यांच्या. तर आमची तयारी बाकी आहे अजून, आवरतो चला. पूजेची तयारी झाली आहे, गुरुजी पण आले आणि पारस सोहळं <laughs> पहिल्यांदा सोहळं घातलंय ना पारसने, छान दिसतात.
तुझी साडी छान दिसते. हो. पण छान लुक. आमची पोरगी, बापरे, ते सेम सेम बाप, पिंक सगळे मॅचिंग झालं ते.
हिरा तर बघ किती भारी दिसते. वा वा वा.
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya. मोरया.
ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय नमः. ब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः. प्राणायामे विनियोगः. पाणी तामणात सोडा, नाकाला हात लावा, प्राणायाम करा. ओम नमो भगवते वासुदेवाय गणेशाय नमः इति मन्त्रेण प्राणायामं कृत्वा नमस्कार करा. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरं तिलकं कृत्वा ओम आं ह्रीं क्रों यं रं लं वं शं शं सं ळं वं हं सं अं आः आसां मूर्तौ श्री मृण्मयी गणेशमूर्तीना जीव यस्थिताः. देवांना नमस्कार करा. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. स्नानं मधुस्नान शर्करा तात अवचोर्ध्वात्तात अवाद्धरात्तात सर्वतो वां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमय विज्ञानमयोऽसि. नोदकभ्यङ्गस्नानं समर्पयामि. सगळं पाणी देवांवरती घाला.
देवं वस्त्रेः प्रमृजय. सर्वाभरणार्थे यत्नपवितार्थे उपवीतार्थे अक्षदानि समर्पयामि. नमः मालतीपत्रं समर्पयामि. ॐ गणाधिपाय नमः भृङ्गराजपत्रं समर्पयामि. ॐ उमापुत्राय नमः बिल्वपत्रं समर्पयामि. ॐ गजाननाय नमः श्वेतदुर्वाङ्कुरं समर्पयामि. ॐ लंबोदराय नमः बद्रीपत्रं समर्पयामि. ॐ हरसुनवे नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची निर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर कपिसिंदूराची पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना वक्रतुंड त्रिनयना दासा माता हे शरणा संकटे पावावे निर्माणी रक्षावे सर्ववंदना. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहार सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. प्रदान्तरेण नीराञ्जनान्ते जगदेश कुर्यात्. उत्तरकर्पूर नीराञ्जनदीपं समर्पयामि. जलेन शीतलीकरण. पुष्पाभ्यां देवता वंदन.
अरे अरे झालं तुला नाही तुटली गेला
बरं, पूजेच्या शेवटी तुटली,
हो ना, एकदम शेवटी वाकलो आणि ते तुटून गेली बुक.
आधीच तुटली असती.
नीचे झाली असते.
बस बस. Thank you.
आणि आमचं झालं आता गणपतीचं स्थापना आणि डेकोरेशन सगळ्यांना खूप आवडलं आणि मेन सगळ्यांची मेहनत होती म्हणून झालं यावेळेस.
मेन लेडी. हो, वहिनीने फुलं बनवण्यास खूप मदत केली आम्हाला.
पहिले आणि खूप थकले दोघांचा, खूप थकले त्यावेळेस आणि 2 दिवस पूर्ण गेले,
आमचं म्हणजे 1.5 दिवस लागला डेकोरेशन करायला. जर त्या नसत्या तर 3-4 दिवस लागले असते, तर त्या होत्या म्हणून का
3-4 दिवस लागले असते. हां, आणि बच्चूने पण खूप मदत केली शांत राहून.
शांत.
ही सोडली तर हिने खूप आगोपणा केला होता. बाकी आमची पण होती थोडी, माझी महेंद्राची, आम्ही पण थोडंसं केलं होतं काम.
हो हो, तुमची पण होती. त्यांनी काय ते त्यांनी सामान आणून दिलं आम्हाला नंतर.
काय
सामान ऐन वेळेत तुम्हाला सामान आणून दिला.
ते सामान कमी पडलं ना, ज्या तार होत्या त्या कमी पडल्या, त्यांनी आणून दिल्या दोघांनी.
तू येतच नाही,
आणि आदल्या दिवशी ते जॉईन पण करू लागले जरा,
येतच नाही.
नाही, आणि प्रत्येक कार्यक्रमाला आमचा महेंद्र असतो,
त्यामुळे त्यांची पण
पाण्याला लावले.
म्हणजे शूटिंगचा सगळा कारभार तो सांभाळून घेतो. पूजेला असं म्हणतो, पूजा छान होते आपली.
प्रत्येक वेळेला ते येतात मग लकी चार्म येते आमचे.
हा, आणि आम्ही टेन्शन नसतं काही शूटिंगचं वगैरे असेल तर असं. थांब 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांबणार, 2 मिनिटं देतो मग.
हा, खेळ.
खेळ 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 खेळ.
वहिनी, बिट्टू, महेंद्र दादा आले गणपतीला, तर पूजेला पूर्णत्व येतं.
1 2 3 4 5 9 10 11 12 13 14.
इरा आणि बिट्टूचा हाईड अँड सीक चालला आता.
आता इरा, आज तू शोध, आज तू शोध.
6, 7, 8, 9 10.
बस झालं, शोध.
बस बस बस.
बस बस, लपली ती, शोध, लपली ती. तिच्या पास घुंगरुणी असे म्हणजे सापडणार लवकर जाता.
सापडे.
हा, शोध शोध.
शोध मग.
चिटर कुठे विचारते का? अच्छा तर ना.
Bye
Bye Ganpati, good night.
Good night. चला, बरं झालं तुम्ही, असं छान वाटलं.
खरंच छान वाटलं, मिक्स सारखं वाटलं.
bye bye.
हा, चला, thank you.
चलो, Good night.
हो हो.
मोदक. अरे दिवसभर मोदक नका राहू देऊ, खाऊन घ्या, झोपून घ्या.
सकाळी तूच खाशील तू, माहिती मला. आणि मोनालीचं डेकोरेशन छान मस्त आहे, गणपती पण छान आहे.
दुखात देव नैवेद्य.
मोनादीने मिनी ब्लॉग स्टार्ट केले माहिती का?
हो का?
हो, ते तिच्या
हो,
टाकत नाही का?
चॅनल टाकायचंय ना आता तुम्हाला, कॉम्पिटिशन आहे आमच्या
चॅनल मोनादीचं मग.
बापरे, घरातच कॉम्पिटिशन.
हा, घरातच कॉम्पिटिशन आहे घरात.
घरातच कॉम्पिटिशन.
अरे सबस्क्रायबर ओळखतात तुम्हाला आमचे.
हा,
हा, मोनादीचं लगेच मॉनिटाईज होऊन
मग हा.
मी आता आता ना ब्लॉग मध्ये सांगणार आहे की मला पण सबस्क्राईब करावं.
जाईल आमची एका दिवसात.
काय काय म्हणायचं ग?
काय तुमच्या चॅनलचं नाव?
काय
चॅनल
हिला काय म्हणायचं सांग ना.
म्हणायचं इरा? इरा आणि मॉम आहे ना, तसं इरा आणि मोना मावशी असं करायचं का इरा आपण?
चॅनल चालू केलं ना. हा, काय म्हणायचं सांग लवकर त्यांना. सांग ना त्यांना.
सांग ना, कसं म्हणायचं? चालले आमचे Ganpati bappa चालले.
Ganpati bappa मोरया. नाटक करणारा Ganpati bappa आहे बाबा.
हा हा हा, पटपट काढायचं.
बापरे.
चल हिरो बेटा, हा छान व्यवस्थित विसर्जन कर, बाप्पांना बाय बाय करून द्यायचं.
हे बाय कर इरा. आपण गणपती विसर्जन करू.
हा,
हा, आमचं गणपती विसर्जनचा आम्ही व्हिडिओ देऊ तुम्हाला, तुमच्या चॅनलवर टाकू आपण. हिरा,
नाव काय चॅनलचं?
चॅनलचं नाव काय?
काय नाव काय ठेवायचं हिरा चॅनलचं आपल्या?
मोनास किचन.
काय ठेवायचं? काय करायचं? इरा अँड मावशी.
इराण मॉश
<laughs> इरा दोघं चॅनल मध्ये ग. इरा Khushi and mom, Ira and mom आहे तसं Khushi and mom.
नाही Khushi and mom. Khushi and mom.
हा,
नाही ना, लगेच झालं.
नाही ग बाई, नाही, इराच ठेव, इराच करेल.